लोकसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये रंगत यायला आता सुरुवात झालेली आहे. solapur लोकसभा तसेच माढा लोकसभाचे जे उमेदवार आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केला जाणार आहे. आणि आपण बघू शकताय की छत्रपती संभाजीराजे चौकामधून हा जो रथ आहे या रथामधून हे जे उमेदवार आहेत ते जाणार आहेत. या रथामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष उपस्थिती या रथामध्ये असणार आहे. या रथामध्ये आपण जर बघितलं तर जो हा बॅनर लागलेला आहे या बॅनरवरती पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि solapur लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी आपल्याला दिसू शकतायत. अबकी बार 400 पारचा नारा सुद्धा या ठिकाणी दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर हा जो रथ आहे त्याच्यावरती मांडव मांडला गेलेला आहे असणार आहेत. छत्रपती संभाजी राजेंच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीची जी आहे ती सुरुवात होणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही जी रॅली आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जाईल आणि सात रस्ता बाजूने हा जो रथ आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाईल आणि त्यानंतर सात रस्ता परिसरामधील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर या सभेचं सांगता सभेमध्ये रूपांतर होईल, या रॅलीचं सांगता सभेमध्ये रूपांतर होईल आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या रॅलीला संबोधित करणार आहेत. खरं तर मोठ्या संख्येने जिल्हाभरातून भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते आता हळूहळू solapur शहरामध्ये यायला दाखल झालेले आहेत. त्यामुळं संपूर्ण राज्याचं जे लक्ष आहे ते आता या रॅलीकडे लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.